त्यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाई यांना पोलिसांनी अडवलंय. नाशिकच्या काठे गल्ली परिसरात मनपानं जमीनदोस्त केलेल्या दर्ग्याजवळ दलवाई दाखल झाले होते. दरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त त्या परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाई यांना पोलिसांनी अडवलंय. नाशिकच्या काठे गल्ली परिसरात मनपानं जमीनदोस्त केलेल्या दर्ग्याजवळ दलवाई हे दाखल झाले होते आणि परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. जमीनदोस्त दर्ग्याजवळ जाण्यापासून त्यांना रोखण्यात आलंय. हुसेन दलवाई हे काँग्रेसचे माजी खासदार आहेत, त्यांना पोलिसांनी अडवलंय. नाशिकच्या काठेगल्ली परिसरात मनपानं दर्गा जमीनदोस्त केली होती, तिथे जाण्यापासून त्यांना आता थांबवण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, काय नेमकं घडलंय?
दीपाली, नाशिकच्या काटेगल्ली परिसरामध्ये असलेली दर्गा जी आहे ती अनधिकृत ठरवत गेल्या मंगळवारी रात्री बुधवारी पहाटे हटवण्यात ती आलेली होती. दरम्यान त्याच्या काही तास अगोदरच मंगळवारी रात्रीच्या सुमारास त्याच परिसरामध्ये जमाव देखील हिंसक झालेला होता, हिंसाचार इथे घडलेला होता. त्या प्रकरणी जवळपास 1500 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल हा झालेला होता. दरम्यान याबाबत पोलिसांची धरपकड देखील सुरू आहे. आतापर्यंत जवळपास 42 आरोपींना अटकही करण्यात आले आहेत आणि आज काँग्रेसचे माजी खासदार हुसेन दलवाई हे या घटनास्थळी पाहणीसाठी आलेले होते. दरम्यान याच वेळी सकाळी ते आलेत आणि तिथे नाशिकच्या शासकीय विश्रामगृहात त्यांची पोलिसांसोबत एक बैठक देखील झाली. तेव्हा पोलिसांनी त्यांना सांगितलं होतं की कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही त्या घटनास्थळी जाऊ नये अशी विनंती देखील पोलिसांनी केली होती. मात्र त्यानंतर हुसेन दलवाई हे ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये देखील नव्हते आणि आता काही वेळापूर्वीच ते घटनास्थळी देखील गेले. जो पखाड रोड परिसरामध्ये आहे तिथे ते जाऊन पोहोचले होते. याच वेळी पोलिसांची त्यांची बाचाबाची देखील झाली. पोलिसांनी त्यांना अडवलं आणि अखेर हुसेन दलवाई हे ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने त्यांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सध्या आपण बघितलं तर त्यांना पोलीस व्हॅनमध्ये बसवण्यात आलं आहे आणि आता त्यांना पुढे पोलीस ठाण्याकडे घेऊन हे जात आहेत. मात्र एकंदरीतच या घटनेला आता एक आठवडा उलटून गेलेला आहे. हुसेन दलवाई त्या घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी आलेले होते आणि याच वेळी आता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यामुळे कुठेतरी आता या घटनेवरून राजकारण देखील कुठेतरी पेटण्याची चिन्ह जी आहेत ती बघायला मिळत आहेत.
निश्चितच धन्यवाद प्रांजल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.